81, 48, 1, 11, 11 12.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 3 डिसेंबर 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 9 वाजलेले आणि सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक जवळपास 550 ते 600 मध्ये झालेली. आज लाल कांद्याची थोडीशी आवक वाढलेली पिकअपमधील नगांची. जवळपास 2 लाईनी पूर्ण लागलेल्या आहेत लाल लाल कांद्याच्या पिकअपच्या आणि एक लाईन पूर्ण ट्रॅक्टरची लागलेली. म्हणजे जवळपास आज 150 ते 175 मध्ये लाल कांद्याची आवक आहे आणि उर्वरित आवक जी आहे ती उन्हाळ कांद्याची आहे. उन्हाळ कांद्याच्या आज बाजारभावामध्ये थोडासा बदल जाणवलेला आहे, सकारात्मक बदल आहे. कसे बाजारभाव चाललेले आहे व्हिडिओमध्ये जाणून घ्या आणि लाल कांद्याचे पण डिटेल बाजारभाव आपण हे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. एक नंबर खाद गोल्टी तिघांचे पण बाजारभाव सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण डिटेल बाजारभाव कळत जाईल. व आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडं जर उन्हाळ कांद्याचं रोप विकण्यासाठी असेल तर तुमचं नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, गावाचं नाव हे सर्व कमेंटमध्ये टाका. चला मित्रांनो, आजचे उन्हाळ कांद्याचे लाल कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील लाल कांद्याचा लिलाव सुरू झालेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील लाल कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहे. त्यानंतर पिकअपमधील लाल कांदा व नंतर उन्हाळ कांदा असणार आहे. काय भाव गेले? 2000 रुपये. कुठला कांदा आहे आपला?
तांगडे.
तांगडीचा कांदा आहे, 2000 रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणं आहे?
हे गर्वच आहे.
गरवा. कशी परिस्थिती या वर्षी लाल कांद्याची?
परिस्थिती मीडियमच, बारीकच आहे एकदम.
म्हणजे ॲव्हरेज नाही निघालं का?
ॲव्हरेज तर निघणारच नाही.
हा ना.
जवळजवळ एक एकरात एवढेच निघाले.
एक एकरात एवढेच चांगले निघाले का?
हा बस.
बापरे, एक ट्रॉली निघाली फक्त 2000 रुपये. किती क्विंटल भरली?
22-25.
22-25 क्विंटल एका एकरातला माल. अवघड आहे. 2000 गेलेले. बघू पुढं किती गेले का काय? 24-25, 2425 रुपये. असर खेड्याचा माल आहे. 2425 rupees per quintal. का 2451, 2451, 2451 rupees per quintal. 2451 जायले. असर खेड्याचा माल आहे, मीडियम साईज आहे, ड्राय माल आहे. 2451 जायले. बघू पुढं किती गेला? 4. बर, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. साईज बघू शकता. 4000 गेलेला आहे. असर खेड्याचाच माल आहे.
4600 11 12 25, 4651, 4680, 4681 रुपया, 82, 83, 84, 84 85, 4686, 87, 88, 89, 90, 94, 95, 1, 4700 2 11 11 12 47 32, हा 36 51 51 52 60 61 70 71 75 76 77 78 80 81 48 1 11 11 12 25 फक्त 48 भाऊ.
4800 रे. 56, 56
4864 झालेले मित्रांनो. सुपर क्वालिटीचा माल आहे. 4864. कुठला आहे माल हो?
मतेवाडी.
मतेवाडी. बरं, 4864, 4864 rupees per quintal. 4864 रुपये. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे एकदम. या शेतकऱ्याचा दररोजचा कांदा बाजारभाव हाच भेटतोय त्यांना. सॉर्टिंग करून आणताय. सुपर क्वालिटी एकदम. बघू पावती बघू. 4864 पावती होता याचा गरवा. बरं, 4864 गरवा. किती झाले हो? 3800. 3800 झालेले. 3800 रुपीज, 3800 रुपये. कुठला आहे कांदा आपला? आसरखेडा. 3800. 1000 गेले. बरं, कुठला आहे माल? कनकापूर. ओके, 1000. हो जायले 1602 रुपये. 1602 पावती. 1602 rupees per quintal. कुठला आहे माल आपला? चिंचोली. कोणत्या बियाण्याचं आहे? कोणतं बियाण्याचं आहे? चायनाचं. बरं, 1602 रुपये. बघू पुढं किती गेले आज? 3600. बरं, चिंचोल्याचा माल आहे. 3600. कोणतं बियाणं होतं आपले?
आपलं चायना बियाणं.
चायनाचं का? बरं, 3600 जायले. पावती. सुपर क्वालिटी. किती दिवस झालेले कापून?
10 दिवस झाले.
10 दिवस झालेले आहे का? बरं, 3600. ॲव्हरेज कसं आहे यावर्षी?
हे एकदम डायरेक्ट 50% वरती.
50% वरती आलेले डायरेक्ट. पावसामुळे मोठे नुकसान आहे.
खूप नुकसान आहे.
बरं.
फेब्रुवारी शिवाय चांगला कांदा येणार नाही.
चांगला येणार नाही अजून.
1 ते 1.5 महिन्यापर्यंत.
एक महिना. हा ना, बरं बरं म्हणजे हे सुरुवातीची लागवड आहे.
सुरुवातीची लागवड.
बरोबर. 3600 रुपये जायले. बघू पुढं गेले होय. 1251. बरं, 1251 rupees per quintal. 1251 रुपये. आपले किती गेले हो?
आपल्यावाले 2001.
2001. बर, शिंद्याचा कांदा आहे. 2001 जाईल. बघू पुढं किती गेले हे? काय भाव गेले?
2191.
2191. कुठला आहे कांदा आपला?
मंडळ.
कानमंडळी. बरं, काय ॲव्हरेज आहे का नाही यावर्षी? कमीच आहे का? बरं, दरवर्षीच्या तुलनेत कमी. ओके. किती गेलेले? 2551. कुठला आहे कांदा आपला? असरखेड. 2551 जायले. पावती. 2551 rupees. 2551. Quality. काय बघितली क्वालिटी म्हटली?
1366.
1366. कुठली क्वालिटी? आसरखेड. 1366. 1366 rupees. मित्रांनो, आज लाल कांद्याच्या गोल्टीला, बारीक गोल्टीला थोडीशी मागणी जास्त आहे. 1366 ही गेलेली आहे आणि एकंदरीत सरासरी गोल्टीचा बाजारभाव आज थोडासा बरा आहे. कपमध्ये लाल कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेले भाऊ हे?
का किती गेले? 2451. बघू पावती. 2451 rupees per quintal. तळेगावचा माल आहे, 2451 रुपये. कोणत्या बियाणाचं आहे? घरगुती. ओके, 2451. बघू पुढं. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता. ड्राय माल आहे. काय भाव गेले बाबा?
हे 4515.
4515.
कातरणी.
कातरणीचा माल चालू झाला का?
बाळासाहेब सोनवणे चालू झाला.
चालू झाला आता.
नुकसान लई आहे ना, खराब लई आहे.
नुकसान लय. मागच्या वर्षी तुलनेत कसं आहे?
हो मग मला वर्ष 58 आले होते, आता ही म्हणजे 2 एकरात हिरवाई माल आहे.
2 एकरात हा ना, ॲव्हरेज नाही या वर्षी.
ॲव्हरेज नाही अजिबात, 50% खराबच आहे.
50% खराब निघाला.
50% क्वालिटी बनली नाही म्हणजे सडगाण जास्त झाली.
क्वालिटी बनली नाही मागच्या वर्षीपेक्षा ना. सडगाण जास्त झाली. बरं बरं बरोबर. हे किती? 4500 किती? 15. बघू पावती. 4515 रुपये. कातरणीचा माल आहे. बर, गेले भाऊ हे 1900. कुठला आहे कांदा आपला? पुरी. 1900 रुपये. गेले भाऊ हे 1056.
1056.
ॲव्हरेज माल 1056 गेलेला आहे. बघू पुढं. भाऊ किती गेले आज?
1352.
1352. बर, 1352 rupees. 1352 रुपये गेलेले. बघू पुढं. चला, गेले भाई 2400 रुपये. बर, 2400 रुपीज. कुठला आहे कांदा दादा हा? तांगडीचा का काका? 2400 रुपये. कोणत्या बियाण्याचा होता हो हे?
गरवा.
गरवा. बर, 2400 रुपये जायले. गरवा बियाण्याचा कांदा आहे. बघू पुढं आपण. सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो हे? का हो? 2402 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे. 2402 रुपये. साईज कलर बघू शकता. सुपर क्वालिटी, 2402 रुपये. काय भाव गेले भाऊ हे?
हे 2980.
2980.
80.
बर, 99 आहे का?
2999.
99, 99, 2999, 2999 rupees per quintal.
येते ना.
बर, 2999.
शिनबन, शिनबन.
शिनबन. कोणता तालुका?
साखरी.
साक्रीचा का? किती माल आहे हा?
अजून 50 गाड्या आहेत.
50 गाड्या आहे का? हाच माल आहे का सेम? कोणत्या बियाण्याचा?
हे आमचं घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं आहे का? बरं, 2999 जाईल. गेले 2800 गेले की 2800 रुपीज. 2800 रुपये जायले. बघू शकता पावती आहे. कुठला आहे कांदा आपला?
4 दिवसा 4 दिवसापूर्वी 1400 1500 जाईल.
केवढी पाडा.
हाच का? बरं, चांगलं आहे.
केवढी केवढी पाडा.
बरं, कोणता तालुका?
नंदुरबार.
नंदुरबार. 2800 गेलेले आज. Super quality. 1800, 1800 रुपये.
1800.
1800 rupees per quintal. 1800. कोणतं बियाण्याचं आहे माहिती आहे? येलोराचं आहे का? बरं, किती दिवस झालेले कांदा काढून?
कांदा काढून तरी 8-10.
हा, 8-10 दिवस. सुपर क्वालिटी, 1800 रुपये गेले.
1799.
1799. बरं, सोमवार किती गेले होते?
सोमवारी गेले ते 1452.
1452. आज कांदा होता का?
हा, आज माझा.
बरं, 1799 घ्या.
₹1799 per quintal, 1799. गोल्टी का हो? गोल्टी किती गेली?
1451.
1451. बरं, पावती. ₹1451 per quintal. गोल्टी सुपर क्वालिटी एकदम, बघू शकता. 1451 रुपये गेलेली. एक सारखी साईज आहे गोल्टीची पण आणि सॉर्टिंग करून आणलेली गोल्टी सुद्धा 1451 रुपये रेट भेटलेला.
काय गेली पाहुणे गुल?
21.5 गेले. बर, 2150. साईज मध्ये माल आहे ना, चांगला माल आहे. कुठला आहे माल? कान मंडळाचा का? बरं, 21.5 जाईल. ₹2150. बियाणं येलोराचं का? बर. उन्हाळ कांद्याचा बाजार भाव बघू मित्रांनो. पिकअपची लाईन आहे. काय भाव गेले हो? 1500. कुठला आहे कांदा? मोहाडी. 1500 रुपये गेलेले. ₹1500 per quintal. Size बघू शकता, पूर्ण गाडीमध्ये एकसारखी साईज आहे. कोणता बियाणं आहे? घरगुती. बर, ओके. 1500 गेलेले. किती गेले?
1050.
1050. ₹1050 per quintal. कुठला आहे कांदा आपला दादा? मुखेड. किती माल राहिला आता? दोन गाड्या. बर, 1050 गेलेले भाऊ हे.
12 1152.
1152. बरं, ₹1152. Size, colour चांगला आहे, परंतु ते पावडर लावलेले आणि थोडीशी सफेद चट्ट्याचा माल आहे, त्यामुळे थोडासा रेट कमी भेटलेला आहे. कुठला आहे कांदा आपला?
दही.
दहीदी. कोणता तालुका?
मालेगाव तालुका.
मालेगाव. बरं, 1152 ना? ओके. कोणत्या बियाण्याचं होतं हे? कोणत्या बियाण्याचं होतं?
हे का?
हां.
पंचगंगा.
पंचगंगा. किती माल शिल्लक आहे आता?
काय करतो एखादी गाडी.
एखादी गाडी. पावडर वापरल्यानं काय फायदा झाला का? का सडगा नाहीच?
ते काय फरक एवढा असतो बा, थोडं फ्रिक्वेन्सी मध्ये जास्त.
वाढते. बर, 1152. किती गेले आपले? 900. कुठले? कुठला आहे माल आपला? देवळा. बर, किती माल शिल्लक घरी आता?
दोन एक गाड्या भरल्या.
दोन एक गाड्या. ओके, 900 रुपये गेलेले. क्वालिटी माल आहे. किती गेलं हो? 1799. बरं, ₹1799 per quintal. Super quality, size, colour, keeping quality. कोणत्या बियाण्याचं होतं?
राधिका.
राधिका. बर, किती माल बाकी आता घरी? संपला. 1799 ना? Okay, ₹1799 per quintal. 1800ला एक कमी. सुपर क्वालिटी एकदम. कोणता कोणता हा? बरं, आज चांगला गेला. हा किती गेला आज?
1130.
1130. बरं, होते का नाही माग सोमवारी?
हा, होतो ना, पण वेगळा माल होता.
बरं, 1130 का?
1000 रुपये.
ओके. काय भाव गेले आपले?
1751.
1751. बरं, कुठला आहे माल?
खानगाव साडी.
खानगाव टडी. 1751. Super quality. बियाणं कोणतं?
येलो राईट.
येलोराचं का? बरं, ओके. भाव गेले हो?
1800. 1800 rupees per quintal. Super quality, size, colour सर्व चांगलं आहे. कुठला आहे कांदा?
ओझर, ओझर, मी ओझर.
ओझर मिग. बरं, 1800 रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणं होतं याचं? गेलो आहे का? किती माल राहिला आता? संपला का? बरं, शेवटची गाडी. 1800 रुपये गेलेली. सुपर क्वालिटी एकदम. काय परवडला का नाही यावर्षी कांदा? कांदा परवडला?
नाही परवडला काही.
नाही परवडला.
हाऊस झाली कांद्याची यावर्षी.
हाऊस झाली. बरं, नवीन लावले का नाही आता परत?
टाकायचे रोप अजून.
रुपये कमीच या वर्षा, पावसाने जाम केले परत. बरोबर, प्रत्येकाला कमीच पडणार या वर्षी रोप. बरं, कोणाकडे जर रोप असेल तर आपल्या व्हिडिओवरती नाव, नंबर कमेंट करा त्यांना. त्यांनी ज्याच्याकडे कोणाकडे उन्हाळ कांद्याचं जर रोप विक्रीला असेल तर नक्की संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा. कमेंटमध्ये तुमचं नाव, नंबर सांगा. कुठले शेतकरी आपण? ओझर मिग ना? बरं, माधव शिंदे. अनेक शेतकऱ्यांना आता रोपाची गरज पडणार आहे. ज्याच्याकडे कोणाकडे जर रोप असेल तर नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये तुमचं नाव, नंबर, गाव, सर्व पत्ता टाका. चला, काय भाव गेले? बरं, काय भाव गेले?
1270 रुपये.
1270. बरं, 1270 rupees per quintal. 1270 गेलेले. कुठला आहे कांदा?
सापडगाव.
सापडगाव निफाड. किती माल राहिला आता घरी हा?
चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या. बरं, कोणतं बियाणंच होते? पुन्हा फुरसुंगी. ओके. आपले बाबा हे
1400.
1400. कुठला आहे कांदा? कांदा 1400 गेले.
हे 1280.
1280 का? बरं, 1280 rupees. कुठला आहे कांदा आपला?
नांदूर.
नांदूर मधमेश्वर. किती माल राहिला आता घरी? घरी किती राहिला?
दोन तीन गाड्या आहेत.
दोन तीन गाड्या. ओके, 1280 राहिले. बघू पुढं. आपले किती गेले काका हे?
1291.
1291.